नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पितृपक्ष विशेष थापवडी किंवा पाटवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याचदा आपण पाटवडी करायला घेतो तेव्हा त्यामध्ये गिठोळ्या होतात, तर त्यासाठी एक सोपी ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. म्हणजे तुमच्या पाटवड्यासुद्धा अगदी झटपट आणि एकसारख्या तयार होतील, बिलकुल गिठोळ्या तयार होणार नाही. तर सर्वात आधी आपण ठेचा बनवून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यात 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या आणि एक छोटा चमचा भरून जिरं टाकायचं आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. या ठिकाणी तुम्ही थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये ॲड केली तरीही चालेल. पाणी न टाकता आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त याचं असं वाटण रेडी झालं आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही खलबत्त्यामध्ये हे सर्व कुटून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 कप चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकायचं आहे आणि अर्धा कप आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरवर याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे एकसारखं याची आपली पेस्ट तयार होते आणि आपण जेव्हा पाटवडी तयार करायला घेतो तेव्हा अजिबात यामध्ये गिठोळ्या होत नाही. हे बघा, मस्त इथे हे आपलं मिश्रण रेडी झालं आहे बेसनाचं. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं मोहरी मात्र चांगलं फुलू द्यायचं आहे आणि मग यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग आणि तयार करून घेतलेला ठेचा टाकून घ्यायचा आहे. ठेच्याचा पूर्ण कच्चापणा जास्तोपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर हे बघा, यामध्ये आता मी पाव चमचा हळद टाकली आहे. हळद टाकल्यानंतर सुद्धा काही सेकंदासाठीही चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे वाटण चांगलं परतवलं गेलं आहे. यामध्ये आता आपण 1 कप पाणी टाकणार आहोत. तर सुरुवातीला अर्धा कप पाणी वापरलं आहे आणि आता मी 1 कप इतकं पाणी या वाटणामध्ये टाकून चवीनुसार मीठ टाकलं आहे. याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आली की मग जे आपण बेसनाचं बॅटर बनवलेलं आहे ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. बेसनाचं बॅटर टाकलं की लगेचच चमच्याने ते आपल्याला हलवत राहायचं आहे, नाही तर यामध्ये गिठोळ्या होऊ शकतात. हे बघा असं. आणि गॅसची फ्लेम मी आता लो ठेवलेली आहे आणि याला एकसारखं होईपर्यंत असं मिक्स करत राहायचं आहे. 1-2 मिनिटातच हे असं घट्ट व्हायला सुरुवात होते आणि मस्त असं सॉफ्ट आपलं हे बॅटर नंतर तयार होतं. तर अजिबात गिठोळ्या झालेल्या नाही आहे. आता आपण हे एकसारखं मिळून आलेलं आहे. यावर एक झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनिटासाठी छान याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मात्र लो ठेवायची आहे. एक वाफ मस्त याला बसली आहे. आपलं इथं हे पाटवडींचं किंवा थापवडीचं मिश्रण रेडी झालं आहे. आता एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि पुढची प्रोसेस मात्र आपल्याला एकदम पटपट करायची आहे, नाहीतर हे मिश्रण गार झालं की ते व्यवस्थित थापलं जात नाही. गरम असतानाच आपल्याला या तेल लावलेल्या ताटलीमध्ये व्यवस्थित पसरवून थापून घ्यायचं आहे. तर स्पॅच्युल्याने अगदी असं झटपट हे मिश्रण आपण पसरवून घेणार आहोत.
एकदम मस्त ह्या वड्या होतात, बिलकुल गिठोळ्या होत नाही आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तर याला वाफ व्यवस्थित काढून घेणं गरजेचं आहे, नाहीतर मग ह्या कच्च्या राहिल्या तर त्या टाळ्याला चिटकतात. त्यामुळे एखाद दोन मिनिटासाठी याला दणदणून अशी वाफ आणायची. व्यवस्थित थापल्या गेल्या की वरतून सजावटीला तीळ, खसखस आणि ओलं खोबरं तुम्ही टाकून याला सर्व करू शकतात. कोथिंबीर असेल तर थोडी कोथिंबीर टाकायची आणि स्पॅच्युल्याने एकदा असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण पाटवड्या कट करतो तेव्हा यावरचं हे खोबरं अजिबात निघत नाही, नाहीतर अगदी हलक्या हाताने वरतून टाकून घेतलं की खोबरं आपलं बाजूला पडतं. तर हे बघा, तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही ह्या कट करून घेऊ शकतात. तर मी ह्या डायमंड शेपमध्ये अशा कट करून घेतल्या आहे. तुम्हीसुद्धा या पितृपक्षामध्ये अशा प्रकारे पाटवडी किंवा थापवडी करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.